आहे, शांती आहे. देहाच्या गावामध्ये मुक्ती नाही, आसक्ती आहे, भक्ती नाही. काय आहे? भोक्ती आहे. आणि जिथं भक्ती नाही आहे तिथं आमची बुद्धी जायला तयार नाही. धुंदली, तिचा पुत्र धुंदुकारी तिकडे जायला तयार नाही, तिथं विसावा आहे आणि इथं विसावा नाही, शांती नाही. आणि आम्ही जिथं शांती आहे तिथं थांबत नाही, जिथं अशांती आहे, जिथं मरण आहे, जिथं दैन्य आहे, जिथं पाप आहे, जिथं ताप आहे, तिथंच थांबतोय सारखं. आणि म्हणून देहानं आम्हाला देहाच्या माध्यमातनं जो मृत्यू निर्माण केला होता तो फक्त माझ्या सत्संगानं, सत्संगातल्या ज्ञानानं, गुरूंच्या उपदेशानं माझी जी बुद्धी देहामध्ये अडकली होती ती देहातनं मोकळी झाली आणि देहाच्या आतमध्ये असलेल्या माझ्या आत्मचैतन्य स्वरूपामध्ये ज्या वेळेला ती वळली त्यावेळेला ती बुद्धी देहबुद्धी राहिली नाही, ती धुंदली राहिली नाही, तर ती काय झाली? धुंदली न राहता, धुंदली राहिली नाही, ती आत्मबुद्धी झाली. देहबुद्धी राहिली नाही तर ती सद्बुद्धी झाली, सतला जाणणारी बुद्धी झाली. आणि सतच्या जाणण्यामध्ये मृत्यूचं भय राहत नाही आणि असतच्या जाणण्यामध्ये मृत्यू चुकत नाही. तुम्ही काय स्वतःला जाणता? देह जाणलात, मेलात. मी स्वतःला देह म्हणलो, तक्षक आलाच. तुम्ही देहाचं स्मरण करा, काळरूपी तक्षक आलाच. आणि तुम्ही देवाचं स्मरण करा जो कधीही नाश पावत नाही. बघा आता तो तुम्ही बघा, जरा लक्ष द्या काय म्हणतोय, थोडा विषय सूक्ष्म आहे. तुम्ही काल होता, घरी गेला, झोपला, आपण झोपलो. झोपल्यानंतर आपण कुठे गेलो? हा नाही, कुठे गेलो? देवाजवळ म्हणजे कुठे गेलो? झोपल्यानंतर आपण होतो, परत सकाळी आपण जागृतीमध्ये आलो. याचा अर्थ असा आहे, जन्माला आल्यापासून आम्ही रोज जागृतीमध्ये येतो, स्वप्नामध्ये स्वप्न पाहतो आणि स्वप्नाचा अभाव झाल्यानंतर गाढ निद्रा लागते.
त्या गाढ निद्रेमध्ये अंतःकरण नाहीसं होतं. अंतःकरण नाहीसं झाल्यावर जीवही नाहीसा होतो. पण जीवा नाहीसा झाला, अंतःकरण नाहीसं झालं, इंद्रिय नाहीशी झाली, कौलव नाहीसं झालं, हा सगळा देह, देहासंबंधी पसारा नाहीसा झाला. पण हे सगळं नाहीसं होतंय रोज. पण मी जो आहे आतमध्ये तो हे तिन्ही अवस्था गेल्या तरी सुद्धा नाहीसा होत नाही. तो तिन्ही अवस्थांचा साक्षी आहे. ते भगवान दत्तात्रय आहेत. ते आपले स्वतःच अधिष्ठान आहे. अत्रय, त्रय म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती, आणि अत्रय म्हणजे या त्रिपुटींचा, अवस्थांचा, देहांचा जो साक्षी आहे, प्रकाशक आहे, तो तुमचं माझं स्वरूप आहे. त्याच्या ठिकाणी सत्यता आहे, ज्ञातता आहे आणि आनंदता आहे. त्यालाच सदत्व, चिदत्व आणि आनंदत्व म्हटलंय. ते माझं सदत्व कालही होतं, आजही आहे आणि उद्याही आहे. पण देहाचं सदत्व हे कसं होतं? भासमान होतं. देहाचं जे आहे ते भासमान आहे. देह कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. तुम्ही म्हणणार काल नाही, आज नाही, उद्याही नाही, मग आता हाय ते काय? हाय ते पंचमहाभूतांचं गाठोड आहे, त्याला आपण देह म्हणायला लागलोय. आणि ते देह पण देह तुम्हाला काय म्हणत नाही, तुम्हीच म्हणायला लागलाय की मी हाय म्हणून. देह कधी म्हटलाय? घर कधी म्हटलंय का मी तुझा आहे म्हणून? नाही, आपण म्हणायला लागलोय मी हाय म्हणून. देह जड आहे, अचेतन आहे. आणि म्हणून ज्ञानानं काय होतं, देहासंबंधी असलेला भाव, देहबुद्धी निवृत्त होते आणि आम्ही जे आहोत त्याच्याबद्दल आमची बुद्धी जागृत होते. त्याला म्हणायचं सद्बुद्धी, सतला जाणणारी बुद्धी. आणि आता आम्हाला सतचं ज्ञान नाही, असत जे आहे, जड जे आहे, दुःखरूप जे आहे, त्याचा आमच्या अंतःकरणामध्ये भाव आहे. आणि या भावामध्ये मृत्यू होतो आणि या भावाचा अभाव झाला की मग आम्हाला मृत्यूचं भय राहत नाही. म्हणून त्यांनी अभंग काय म्हटला, काळ देहासी आला खाऊ. काळ कुणाला खायला आला? देहाला. आणि आम्ही आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू गाऊ काळ देहासी आला खाऊ. काळाची सत्ता देहापर्यंत आहे, पण देहाच्या अतीत जे माझं अस्तित्व आहे त्याला काळ स्पर्श. म्हणून काय लक्षात ठेवायचं आहे कथेमधनं? मी, हा बोला, मी, हा बोला की पुढचं, हा बरोबर आहे. मी देह, मी देहाचा द्रष्टा आहे, मी चेतन आहे, देह जड आहे, मी अचल आहे, देह चंचल आहे, मी अविनाशी आहे, देह विनाशी आहे, मी अमर आहे, देह मृत्यू पावणार आहे. असं ज्यानं जाणलं तो तक्षकापासून कितीही तक्षक येऊ दे, कितीही तक्षक, तक्षक येणारच नाही तुमच्याकडे. का? जो मरणाच्या अगोदरच मी मरत नाही, मी मरत नाही, देह मरतो, हे मरणाच्या अगोदरच, मृत्यूच्या अगोदरच ज्यानं समजून घेतलं त्याला काळ स्पर्श करू शकत नाही. अहो, जो मरायच्या अगोदरच म्हणतोय मी मरत नाही म्हणून, त्याला काय मारणार कसा? मारू शकत नाही तो. तुम्ही जर स्वतःला, तुम्हाला काय उदाहरण देऊ, सोपं उदाहरण, सोपं उदाहरण. स्वप्नामध्ये तुम्ही बघितलं की तुमच्या मागे एक साप लागलाय आणि सापानं तुम्हाला चावला आणि तुम्ही मेला. एक स्वप्न पडलं, साप मागे लागला, साप चावला आणि तुम्ही मेला. आता ज्यानं स्वप्नामध्ये मेलेला मी किंवा मेलेला आकाराम बघितला, ज्यानं मेलेला आकाराम बघितला, तो ज्यानं बघितला तो जिवंत आहे म्हणून त्यानं बघितला का तो मेला होता? म्हणजे ज्यानं बघितला की तो आकाराम नावाचा कुणी आहे स्वप्नामध्ये, तो मेला. पण मेलेला जो कुणी आहे तो मेलेल्या माणसानं बघितला नाही.
तर तिथं कोणतरी जिवंत होता, त्यानं असं पाहिलं की हा कोण आहे, तो मेलाय. पण याचा अर्थ असा आहे, तुम्ही मेलेला नाही, तर त्या घडलेल्या गोष्टींचे साक्षी असलेले तुमचं त्या ठिकाणी स्वरूप उपलब्ध आहे. लक्षात येतं ना? तसं आता सुद्धा हा देह रूपांतरित व्हायला लागलाय, पण रूपांतरित व्हायला लागलेल्या देहाचं ज्ञान देहाला आहे का तुम्हाला आहे? देह रूपांतरित व्हायला लागलाय. काल बालक होता, आज तरुण आहे, वृद्धत्वाकडे निघालाय. हे कुणी जाणलं, कुणाला लक्षात आलं? तर या देहाच्या आतमध्ये असलेल्या जे चैतन्य तत्व, ज्ञान तत्व आहे, त्याला काय झालेलं आहे, हे त्याचं त्याला ज्ञान होते. म्हणून देहाचं परिवर्तन होत असताना मी अपरिवर्तनी आहे, अपरिवर्तनीय आहे. देह जरी मृत्यूकडे जात असला, देहाची झीज होत असताना मी झीज होणारा नाही, मी नाशिवंत नाही असं जन जाणलं, त्याला काळाचं भय नाही. हे एकाच औषधामध्ये सगळे संसारातले सगळे जे काही पाप, ताप, क्लेश सगळे सुटतात. एकच औषध आहे, सब रोगों की एक दवा. काय काय डॉक्टर असतात बघा, सगळ्या रोगांच्यावर म्हणजे आमच्याकडे एकच औषध. तसं संतांच्याकडे सगळ्या रोगांच्यावर एकच औषध आहे, आणि ते म्हणजे मी कोण आहे, काय करत आहे याचा विचार करणे. सोप्या भाषेत संत सांगतात, मी कोण आहे हा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे तर मी एक चेतन आहे. आणि म्हणून लक्षात काय ठेवायचं, हे सगळा सत्संग झाला, कीर्तन झाली, प्रवचन झाली, तरी सुद्धा एक लक्षात ठेवायचं, बुद्धीमध्ये एक जागृती निर्माण करायची, आणि त्याच्यासाठी आपल्याला बुद्धी दिली आहे. आणि काय जागृती आहे की मी देह नाही. आणि ज्या वेळेला हा भाव उदयाला येईल त्या वेळेला खऱ्या अर्थानं मग आपल्या जीवनाची भागवताची सुरुवात झाली. नाहीतर भागवत ऐकलं आणि देहभाव जर गेला नाही तर तक्षक सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. तुम्ही कुठेही जावा, वृंदावनात जावा, गाणगापूरला जावा, पंढरपूरला जावा. पंढरपुरात असून सुद्धा पंढरपुरातल्या माणसांना मरणाचं भय आहे की नाही हो? आहे की नाही?
म्हणजे तिथल्या माणसांना सुद्धा मी मरेन असंच वाटते. आता पांडुरंगाच्या जवळ असल्यावर मरायची भीती कशी काय? याचा अर्थ पांडुरंग कळला नाही, कारण पांडुरंग अविनाशी आहे आणि त्याचा भक्त मरतोय. म्हणजे कसं झालं माहितीये, आमचे मित्र बँकेत कॅशियर आहेत, पण आमचे मित्र जरी कॅशियर असले, मित्र जरी बँकेचे मालक असले, तरी त्या मित्राचा हा मित्र भिकाऱ्यासारखा वागायला लागलाय. पांडुरंग राजा आणि त्या राजाचा मित्र हा भिकारी, म्हणून त्याला प्रमाण दिलंय, कैसा भाग्य पुरुषाचा भिकारी पुत्र जैसा. आमचं स्वरूप भाग्यवंत आहे. भाग्यवंत कोण आहे? ज्यानं आपलं स्वरूप जाणलं आणि त्याचं पूजन केलं, त्याचं स्मरण केलं, तो भाग्यवंत आहे. आणि या देहाला जो मी आहे असं म्हणत बसला तो अभागी आहे, निदैव आहे. आणि म्हणून काय प्रमाण दिलं महाराज, का निदैवाची परिवरी लोहिया रुतलिया हाती सहस्त्रवरी, परी त्यावरी बैसोनी उपवास करी का दरिद्री जिये, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, परिभ्रांताशी कामू विषयावरी. हा धुंदुकारी आहे, भ्रांत जीव, विषयांच्या मागे देहाच्या मागे धावणारा. आणि असा जरी भ्रांत आपण सगळे असलो तरी सुद्धा बघा, तरी या भ्रांताला शांत करता येतं, निवांत करता येतं, निभ्रांत करता येतं. काय काय करता येतं? त्याला शांत करता येतं, त्याला निवांत करता येतं, त्याला निभ्रांत म्हणून निभ्रांत पावसी तू भ्रांत म्हणून भ्रांत काकांची आवडती ओळ आहे, भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य म्हणदुतले आत्मस्वरूपी घातले रोवनिया. काय किती आहे सुंदर सांगितले. हे भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य मन धुतले, गुरुवाक्यानं गोकर्णाच्या वाक्यानं ह्या कर्णामधनं प्रवेश होऊन कोण आहेस तू? तत्त्वमसी, मी देह नाही, तत्त्वमसी, मी तत्वरूप आहे, मी ज्ञानरूप आहे. आणि आपण खरोखर ज्ञानरूप आहोत. आपल्याला वाटतंय मी देह आहे म्हणून. अहो तुम्ही देह असता तर रात्री बिछाण्यावर देह कसा सुटला असता सांगा? रात्री बी तुम्ही जागेच पाहिजे. आणि देह सुटून तुम्ही कुठं जात नाही, देहाला सोडून तुमचा नाश होत नाही, म्हणजे तुम्ही देहात नाही.
देहापासून अलिप्त आहे. पण का कुणास ठाऊक परत सकाळी उठल्यावर मी देहायचं असं वाटते. ह्यालाच अज्ञान म्हणतात. आणि हे अज्ञान हरण झालं, भगवंताचं गुणगान झालं, भागवताचं स्मरण झालं, चिंतन झालं. 7 दिवसाची गोकर्णानी कथा केली आणि कथा करून अत्यंत पापी असलेला धुंदुकारी म्हणजे हा अहंकारी जीव हळूहळू, काल आपल्या पायऱ्या सांगितल्या, त्यातली पहिली पायरी सांगा. जे आपली जी काही खांब होता ना, काय होता, वेळू वेळू, त्याला कट काय म्हणता तुम्ही, काठी काठी काठी, हा हा केळकाठ केळकाठ केळकाठ. हा पहिली पायरी कोणती? शुभेच्छा, सुविचारणा. हा ह्या पायऱ्या पायऱ्यानं तो काय झाला, दिव्य स्वरूपाला प्राप्त झाला. आणि दिव्य स्वरूप म्हणजे काय, तर चैतन्य स्वरूप. दिव्य स्वरूप म्हणजे काय, अमर स्वरूप. दिव्य स्वरूप म्हणजे काय, आत्मस्वरूप. दिव्य स्वरूप म्हणजे काय, द्रष्टे स्वरूप. दिव्य स्वरूप म्हणजे काय, ईश्वर स्वरूप. त्याला प्राप्त झाला. आणि ईश्वराला भय नाही, कारण ईश्वर कसा आहे, सदोदित आहे. तुम्ही कशी आहात, आता कशी आहात, कधी आहे कधी नाही. पण कधी आहे कधी नाही का, कधी आहे कधी नाही तो देह आहे आणि नित्य आहे, तो त्या देहामध्ये असलेलं चैतन्य आहे. आमच्याकडे देहबुद्धी आहे म्हणून वाटतं कधी आहे कधी नाही, आणि कधी आहे कधी नाही तो देह आहे, आणि कधी आहे कधी नाही त्याला म्हणतात प्रेयश. आणि जे नित्य आहे त्याला म्हणायचं श्रेयस. आणि श्रेयशाची बुद्धी नाही, प्रेयशाची बुद्धी आहे. प्रेयसाच्या बुद्धीनं प्रेत होतं, श्रेयसाच्या बुद्धीनं निश्रेयस असलेलं आत्मस्वरूप, निश्रेयस असलेलं ज्ञानस्वरूप, निश्रेयस असलेलं आमचं मुक्त स्वरूप आम्हाला प्राप्त होतं. म्हणून मुक्तीची व्याख्या केली, आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि निरतेशी आनंद प्राप्ती, त्याला मोक्ष म्हणतात. दुःखाची निवृत्ती झाली, देहाचा भाव निघून गेला आणि आत्मभाव प्रगट झाला. आणि आत्मभावामध्ये देह आणि त्याच्या संबंधी मी माझं करते भोगते पण पाप पुण्य त्याच्याबद्दलच त्रिविध ताप सगळी काय झाली, त्याची भ्रांती नाहीशी झाली. आणि आत्मभावामध्ये मी सच्चिदानंद रूप झालो. आणि म्हणून ते म्हणले ओम सच्चिदानंद रूपाय विश्व व्युत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमहा. अशा या आमच्या स्वरूपालाच आम्ही वंदन केलं. आमच्या स्वरूपालाच म्हणजेच गोपाल कृष्ण भगवंताच्या स्वरूपाला, तोच निर्गुण निराकार आहे, तोच सगुण काय झालेला आहे, सगुण रूपामध्ये आलाय, सगुण निराकार स्वरूपामध्ये आहे ईश्वर रूपानं, आणि तोच सगुण साकार रूपामध्ये आहे आणि तो अवतार रूपानं आहे. अशा तिन्ही स्वरूपामध्ये तोच नटलेला आहे आणि जगत रूपामध्ये सुद्धा तोच नटलेला आहे.
असं आपल्याला समजून घ्यायचं आहे, उमजून घ्यायचं आहे आणि त्या भावामध्ये आपल्याला जगायचं आहे. तरच हा तक्षक जो परीक्षिताला चावणार होता तो 7 दिवसामध्ये परीक्षितीनं जाणून घेतलं की मी अमर आहे, मग तो निर्भय झाला. आणि आम्ही आता इतकी 50 वर्ष झाली तरी सुद्धा आम्हाला वाटतंय आता आमचं काय खरं, असं जे वाटतंय त्याला कारण आहे आमची देहबुद्धी. आणि ही देहबुद्धी नाहीशी झाली कधी, तर शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वापत्ती, असंसक्ती, पदार्थ भावना आणि तुर्यगा. काकांच्या एका उपनिषदांच्यावर भाष्यावर काकांची एक ओवी आहे, या तुर्येवरी बैसता आणि आशा तृष्णा लोपता, जीवाची सुखरूपता आनंदाची. या तुर्येवरी बैसता, हे तुर्य, तुर्य, तुर्य ब्रह्म, तुर्य म्हणजे तीन अवस्थांच्या पलीकडं, तीन अवस्थांचं साक्षी, असं जे स्वरूप आहे ते प्राप्त झाले असता तुर्येवरी बैसता आणि आशा तृष्णा लोपता, जीवाची सुखरूपता आनंदाशी, जीव आनंद स्वरूप होत. आणि मग त्या धुंदुकारीचा काय होतो, खरा उद्धार होतो. तो धुंदुकारी राहत नाही, तो दिव्य भावाला, दिव्य स्वरूपाला प्राप्त होतो. आणि अशा रीतीनं जरी आपण पापी असलो, पापी म्हणजे कोण हो? आपण पाप कशाला म्हणायचं माऊली, कशाला म्हणायचं पाप? नाही, स्वतःला मी कोण आहे हे विसरणं हेच पाप आहे. मी देह म्हणता कोटी ब्रह्मात्या माथा, मी कोण आहे हे विसरलो आणि मी कोण आहे विसरल्यानंतर जी बुद्धी निर्माण झाली त्याला दुर्बुद्धी म्हणायचं. आणि त्या दुर्बुद्धीतनं केलेलं कर्म अहंकारानं होतं आणि अहंकारानं केलेलं कर्म कर्तेपण निर्माण करतं आणि कर्तेपण निर्माण केलं की भोक्तृत्व निर्माण होतं आणि भोक्तृत्व निर्माण झालं की पापपुण्य निर्माण होतं आणि पापपुण्य निर्माण झालं की सुखदुःख निर्माण होतात. सुखदुःख निर्माण झाली की ते भोगण्यासाठी देह घ्यावाच लागतो. तुम्ही म्हणला ते बरोबर आहे, दुर्बुद्धीनं केलेलं कर्म. पण दुर्बुद्धी या शब्दार्थ आहे की तुम्ही स्वतःला देह म्हणून ज्या वेळेला कर्म करता त्यावेळेला तुम्ही त्या पाप पुण्याच्या विळख्यामध्ये सापडता. आणि आम्ही दिवसभर तेच करतो, तेच करतो आम्ही दिवसभर देहबुद्धीतच असतो. समजा तुम्ही देह नाही आणि तुम्ही इथं लोटून काढलं, समजा तुम्ही देह नाही आणि तुम्ही इथं लोटून काढलं, तर मग लोटून कुणी काढलं?
माऊली काय कसं करायचं? समजा तुम्ही देह नाही असं म्हणताय आणि तुम्ही इथं लोटून काढलं, तर मग लोटून कुणी काढलं? हा, तो कसं काढेल? तो करुणा करताय. तो भगवंताचं स्वरूप कसं आहे? करून अकरता. आणि जीवाचं स्वरूप काय आहे? अकरून करता. जो काही करत नाही पण म्हणतो मी करतो, त्याला जीव म्हणायचं. आणि जो सगळं करतो पण म्हणतो मी काहीच करत नाही, त्याला ईश्वर म्हणायचं. तुम्ही ईश्वर का जीव? मी ईश्वर का जीव? तुम्ही म्हणायला नको, कारण बऱ्याच वेळा काय होते, तुम्ही तुम्ही म्हणल्यावर सगळे तुमचंच वाटते, माझं बी तेच आहे. मला सुद्धा असं वाटतंय, आता आमची पत्नी आली आहे, मला सुद्धा वाटतंय संसार मीच करतोय. मी तिला म्हणतोय सगळं मी करतोय. तुम्ही घरात जाऊन बघा, स्वयंपाक करताय का नाही, भांडी कुंडी करताय का नाही, घर व्यवस्थित ठेवताय का नाही, मुलाबाळांचं संगोपन करताय का नाही. बरं मला सांगा, मुलाबाळांचं संगोपन तुम्ही करता का देव करतो? हा माऊली, कोण करतो? देव करतो. आणि तुम्ही काय करता? नाही, अनुभव काय आहे तुमचा? आपल्याकडून म्हणजे देहाकडून. आपल्या कुठला देव आहे? हा देह आपला कुठला? हा मग देवानं निर्माण केलेला देवाच झाला ना. मग देवाचा देह देवाचं काम करतो, मग आपण काय करतो? आपला कोण आहे? आपला कोण? आपला हे मध्ये समजा देह देवाचा आहे, ऐका, देह देवाचा आहे हा, आणि आतमध्ये देव आहे, म्हणजे त्याला म्हणायचा देव आणि त्याला ह्याला म्हणायचं देवाचं देऊळ. मग तुम्ही कुठे आहे यात? लक्षात घ्या, बरोबर बोलायला लागलाय, घरी जाईपर्यंत विचार करा. अरे हे देवाचं देऊळ आहे, म्हणजे आता दत्तात्रय आहेत हा, आणि हे देऊळ कुणाचं? कुणाचं? अहो त्या, हे बघा, देवाचं देऊळ आणि देवळाचा देव, मालकाचं घर आणि घराचा, आता सोपं आहे, मालकाचं घर आणि घराचा, तुम्ही कुठं आहे त्यात? तुम्ही मी नाही आहे महाराज, तुम्ही मी नाही. अहो देऊळ त्याचं आहे भगवंताचं, आणि ह्या देवळामध्ये तोच फिरायला लागलाय. हो, पण तो फिरायला लागलाय, जागृतीमध्ये तोच यायला लागलाय, तोच बघायला लागलाय. जरा हे आहे, जरा खुराक आहे, काय खुराक? स्वप्नामध्ये तोच बघायला लागलाय, हा नाही बघत. अहो याला स्वप्नातलं दिसत नाही, तो बघतोय त्याच्या डोळ्यानं, त्याच्या डोळ्यानं, त्याच्या कानानं ऐकतोय, त्याच्या स्पर्श, त्याच्या सत्तेवर हात पाय निर्माण होतात, तिथं मन सगळं निर्माण करतंय. आणि जागृतीमधनं सुस्वप्नात गेल्यावर, आतमध्ये झोपल्यावर.